नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला दर वर्षाला एक लाख रुपये ते दीड लाख रुपये तुम्हाला काहीच न करता काढायचे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघाल, कारण की खूप लोकांना माहीत नाही ही, पण मी आज तुम्हाला हा एक लाख रुपये कसे कमवायचे काहीच न करता ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मी आता आमच्या एका बांधावरती उभा आहे आणि या बांधावरती तुम्ही माझ्या मागे बघू शकतात आंब्याचं झाड आहे, असेच इकडे दोन आहेत आणि माझ्या राईट साईडला अजून तीन ते चार झाडं आहेत आंब्याची. आणि असे टोटल ह्या एका बांधावरती आम्ही आठ झाडं लावलेली आहेत. आणि हे लावले कधी होते, माझ्या बापाने पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस करोना आला होता, जेव्हा कोणालाच काही कळत नव्हतं, त्यावेळेस त्यांनी या आंब्याच्या झाडांची लागवड केली होती. आणि आणि पाच ते सहा वर्षामध्ये हे आंब्याचे झाड एवढे मोठे झालेले आहेत की आम्हाला आता ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये आम्ही ह्या केसर आंब्याचे काढलेले आहेत एक लाख रुपये काहीच न करता. त्यांना फक्त आपल्याला ओकेजनली लक्ष द्यावं लागतं की त्यांच्या मुळांना वगैरे मुळांना वगैरे त्यांची वाढ ठीक होत आहे का, त्यांच्या खोडांवरती काही आजार आला आहे का, आणि त्याच्यावरती आपल्याला एक पेस्ट लावावं लागते, ती पेस्ट वगैरे काय असतं हे सगळं आपल्याला बघावं लागतं. तेवढाच खर्च असतो, पाचशे ते हजार रुपये वर्षातनं खर्च करायचा या झाडांना. एक ठिबकची लाईन टाकायची, त्या ठिबकच्या लाईनीने त्याचा पाण्याचा प्रश्न मिटतोय आणि तो प्रश्न एकदा मिटला की तुमचे झालेले आहेत एक लाख रुपये दरवर्षाला, काहीच न करता मित्रांनो, काहीच न करता. तुम्हाला लोक सांगणार की आम्ही एक बाग, मी एका बागेचं नाही बोलत मित्रांनो, फक्त आणि फक्त एका बांधावरती आम्ही झाडं लावलेली आहेत. इथं गव्हर्नमेंट आपल्याला अनुदान देतं एका एकरासाठी, पण मी म्हणतो तुम्ही स्वतःच्या हिमतीवरती शंभर दोनशे रुपयाचे केसर आंब्याचे झाडं लाव आणून तुम्ही ते लावू शकतात. आणि केसर आंब्याचा विशेष म्हणजे त्याला त्याला तुम्हाला जास्त खत पाणी करायची गरज नाही आहे. तुम्ही वर्षातनं एकदा शेणखत घातलं आणि रोज म्हणलं किंवा दहा पंधरा दिवसाला एक ठिबकच्या नळीमधून पाणी सोडलं तरी खूप होतं. अर्धा तास पाणी त्याला एक महिन्यातून अर्धा ते एक तास पाणी सोडलं तरी खूप होतं. पावसाळ्यामध्ये तर त्याला गरजच नाही. त्याच्यामुळे तुम्ही आमच्यासारख्या दरवर्षी एक लाख रुपये कमवू शकता काहीच न करता. आणि अजून आपल्या आपल्या चॅनलवरती असे खूप सारे व्हिडिओज मी टाक टाकत राहणार आहे की ज्याच्यामध्ये बांधावरती त्याचा फायदा कसा घेणार तुम्ही, बांधावरती तुम्ही काय करू शकता की ज्याने तुम्हाला एक एक्स्ट्राच इन्कम येईल. तुम्ही शेतामध्ये झुमता झुम म्हणजे काम तर करता तुम्ही, जसं की तूर लावली, जर कुठं काय लावलं तर त्याच्यातनं तुम्हाला पैसे येतात, पण आंब्याचे वगैरे हे पैसे तुम्हाला मार्केटला आणि केसर आंब्याला मार्केटमध्ये खूप दर पण भेटतो, दोनशे रुपयापर्यंत किलो मार्केटमध्ये जातो पुणे मार्केटला केसर आंबा. तर तुम्ही हे ट्राय करा, एक आंब्याचे झाडं लावा तुमच्या इथं आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा जर तुम्ही ऑलरेडी तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही ऑलरेडी आंब्याचे झाडं लावलेले आहेत आणि तुम्हाला हे असंच पन्नास हजार ते एक लाख रुपये ह्या आंब्याच्या झाडांपासून जर दरवर्षी भेटतायत तर तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की तुम्ही ही एक जागरूक शेतकरी आहात. धन्यवाद, भेटू परत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, आम्हालाही एक प्रोत्साहन येईल आणि तुम्हालाही अशीच नवीन नवीन माहिती मिळत जाईल. धन्यवाद.